आज आपण पाहणार आहोत असेंडिंग ऑर्डर. कुठलेही नंबर असेंडिंग ऑर्डरने कसे लिहायचे, म्हणजेच चढत्या क्रमाने कसे लिहायचे ते पाहणार आहोत. फर्स्ट नंबर घेऊयात, 25, 74, 19, 58. हे नंबर असेंडिंग ऑर्डरने कसे लिहायचे ते पाहूया. फर्स्ट असेंडिंग ऑर्डर म्हणजे छोट्या नंबरकडून मोठ्या नंबरकडे जायचं. फर्स्ट या नंबरमध्ये सगळ्यात छोटा नंबर कुठला आहे पाहायचा. पहिला आहे 19. मग फर्स्ट नंबर लिहायचा 19. नेक्स्ट 19 स्किप करायचा, 19ला सोडून द्यायचं. त्याच्यानंतर राहिलेल्या 3 नंबरमध्ये सगळ्यात छोटा नंबर कुठला आहे तो पाहायचा. नंतर आहे 25. मग 25 लिहायचा. नेक्स्ट आता 25 आणि 90 हे दोन्ही नंबर सोडायचे. राहिलेल्या नंबरमध्ये छोटा नंबर कुठला आहे तो पाहायचा. नंतर आहे 58 आणि लास्ट राहिला 74. अशा पद्धतीने आपण नंबर असेंडिंग ऑर्डरने म्हणजे चढत्या क्रमाने कसे लिहायचे ते पाहिलेले आहेत. नेक्स्ट आपण दुसरं एक्झाम्पल पाहू. 37, 5, 62, 88. फर्स्ट तर या चारही नंबरमध्ये सगळ्यात छोटा नंबर कुठला आहे? 5. मग पहिल्यांदा लिहायचा 5. आता 5 स्किप करायचा, 5 सोडून द्यायचा. राहिलेल्या 3 नंबरमध्ये सगळ्यात छोटा नंबर पाहायचा. सगळ्यात छोटा नंबर आहे 37. Smaller number 37. Next आता 5 आणि 37 सोडून द्यायचा. राहिले 62 आणि 88. 62 आणि 88मध्ये सगळ्यात छोटा नंबर कुठला आहे? 62. मग आता येणार 62. राहिला आता फक्त 88. मग लास्टला लिहायचा 88. अशा पद्धतीने आपले नंबर असेंडिंग ऑर्डरने लिहून झालेले आहेत. मध्ये नंबर आहे 25, 74, 19, 58. हे नंबर असेंडिंग ऑर्डरने कसे लिहायचे ते पाहायचं आहे.
आता पहिल्यांदा या नंबरमध्ये सगळ्यात छोटा नंबर कुठला आहे? 19. मग फर्स्ट 19 लिहायचा, त्याच्यानंतर 19 स्किप करायचा, राहिलेल्या 3 नंबरमध्ये छोटा नंबर पाहायचा. नंतर आहे 25, म्हणून नंतर आला आहे 25. नेक्स्ट तर 25 90 स्किप करायचा, राहिला 74 आणि 58. यामध्ये सगळ्यात छोटा नंबर कुठला आहे? 58, म्हणून नेक्स्ट नंबर आला 58. Last one is 74. अशा पद्धतीने 19, 25, 58 आणि 74 हे असेंडिंग ऑर्डरनी येतात. नेक्स्ट अजून दुसरं एक्झाम्पल पाहूया. 37, 5, 62, 88. फर्स्ट आता या 4 नंबरमध्ये सगळ्यात स्मॉलर नंबर आहे 5, म्हणून सगळ्यात पहिल्यांदा लिहिला 5. नेक्स्ट 5 स्किप करायचा, राहिलेल्या 3 नंबरमध्ये सगळ्यात छोटा नंबर पाहायचा कुठला आहे? 37, म्हणून नेक्स्ट आला 37. तर 5 आणि 37 स्किप करायचा, नेक्स्ट आहे 62, 88. 62 आणि 88मध्ये स्मॉलर आहे 62, म्हणून नेक्स्ट नंबर आला 62. लास्ट वन राहिला 88. अशा पद्धतीने 5, 37, 62, 88 हे असेंडिंग ऑर्डरनी लिहिलेले आहे.